शक्ती भक्ती दिंडीच्या माध्यमातून आता हे तिसरं वर्ष शहापूर तालुक्यातील किल्ले माहुली हा किल्ला हा किल्ला म्हणजे शिवगर्भ संस्कार भूमी म्हणून आज इतिहासात त्याची नोंद आहे. आणि त्या किल्ल्याच्या पायथ्यापासून अगदी वर्षाच्या अखेरीस आणि नवीन वर्षाची सुरुवात ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या जन्मस्थळापासून करायची आणि त्या प्रेरणेने शिवविचाराचा जागर हा पूर्ण देशभर कसा जाईल या उदात्त अशा हेतून एक चांगला विचार घेऊन आमचे शिष्य शरदजी फरडे यांनी जी सुरुवात केली, आपण पाहतो संत महात्म्यांचे विचार अवगत करण्यासाठी त्यांचा चरण स्पर्श व्हावा म्हणून अनेक दिंड्या वाऱ्या आपण पाहत आलो. अगदी शिर्डीच्या साईबाबाच्या चरणी जाणाऱ्या दिंड्या सुद्धा आपण पाहत आलो. परंतु शिवविचाराचा जागर करत करत शहापूर ते शिवनेरी अशी ही शक्ती भक्ती दिंडी हा एक आगळा वेगळा प्रयोग एका तरुणाच्या मनात आला आणि त्याने खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मॅनेजमेंट आहे, जग ज्याला मॅनेजमेंट गुरु म्हणतं, आणि हा जो गुरुमंत्र आहे हा जगाने स्वीकारलाय, पण महाराष्ट्र कुठे विसरत चाललाय की काय असं वाटत चाललेलं असताना मागील तीन वर्षापासून हा विचार पुन्हा जनतेच्या रोमारोमात जाऊन नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रेरणा घेऊन तो विचार, मग तो जलाशयांचा विचार असेल, पर्यावरणाचा विचार असेल, कारण आज पाहतो आपण की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज पाणी टंचाईनं आपण ग्रासले गेलेलो आहोत. तो काळ असा होता की त्या काळात सुद्धा आज हजारो मीटरच्या या ठिकाणी समुद्र सपाटीपासूनच्या उंचीच्या या किल्ल्यावर सुद्धा कधी पाण्याची कमतरता भासली नाही. परिसरात सुद्धा शिवकालीन ज्या काही जलयोजना आहेत त्यांचा जर विचार केला तर किती सुंदर नियोजन त्या ठिकाणी आपण पाहतो. शिवचरित्रामध्येच नव्हे तर प्रत्यक्ष पुरावे आपण जाऊन प्रत्येक ठिकाणी भेटी देऊन अनुभवलेले आहेत. परंतु या सगळ्यांचा विचार, छत्रपती शिवरायांचं स्त्रीविषयीचं धोरण आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू आहेत आणि ज्या महिलांना तिकीट मिळत नाही किंवा काही आहेत ते ज्या पद्धतीने बाईट देतात त्या अर्थी ते छत्रपती शिवाजींचा विचार घेऊन त्या ठिकाणी राज्यकर्ते म्हणून बनलेले आहेत, परंतु ते बनलेले वागतायत अशी स्थिती आज त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे स्त्रीविषयीचं त्यांचं धोरण जे आहे हे धोरण फक्त दाखवण्याचं धोरण आहे. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे अशा प्रकारची स्थिती आज पाहायला मिळते. आणि म्हणून या छोट्याशा तरुणाने शिवरायांचं स्त्री सन्मान धोरण हे लोकांपर्यंत पोहोचावं, कारण आपल्याला माहित आहे की ज्या वेळेस उमाजी सोनदेवाला सुरतेची लूट करायला सांगितली आणि लूट करताना त्यांनी सुभेदाराच्या सुनेला आणलं, समोर ठेवलं, त्यावेळेस महाराजांनी एका शब्दात सांगितलं, अशीच आमची माता असती सुंदर रूपमती, आम्हीही झालो असतो सुंदर वदले शिवछत्रपती. म्हणजे जिजाऊ सुंदर नव्हत्या का? तर जिजाऊ सुंदर होत्या, परंतु सुभेदाराच्या सुनेमध्ये सुद्धा त्यांना जिजाऊ दिसल्या. असा हा राजा, म्हणून हा या राजाचा आदर्श संपूर्ण जग घेतं. छत्रपती शिवरायांचं स्त्रीविषयक धोरण यातूनच कळून येतं. शिवरायांचं जलव्यवस्थापन असेल, शिवरायांचे पर्यावरण धोरण आज पाहतो आपण की आज अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न पर्यंत टेम्परेचर जायला लागलं, जनता कासावीस होते. म्हणजे ज्या पद्धतीनं पर्यावरणाचं हे करणं गरजेचं आहे, मोठ्या प्रमाणात एका बाजूला वृक्षतोड होते आणि वृक्षतोड झाल्यानंतर त्या पद्धतीनं पुनर्लागवड होणं गरजेचं आहे. लागवड होता आहेत परंतु त्यांचं व्यवस्थापन, त्यांचं संवर्धन होताना दिसत नाहीत, ही एक मोठी समस्या आहे. आणि म्हणून हे धोरण सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवाजी महाराजांचा विचार डोळ्यासमोर ठेवून पर्यावरणविषयक धोरण सुद्धा जगासमोर यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा शिवरायांचा समतेचा विचार आज देशामध्ये जर पाहिलं तर अशा पद्धतीनं देश ढवळून निघत आहे. एकेकाळी दलित सवर्ण हा एक संघर्ष झाला, त्यातून एक दुफळी निर्माण झाली, समता त्या ठिकाणी लोप पावती का अशी स्थिती निर्माण झाली. परंतु शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये पुन्हा पेरला गेला आणि समतेचा विचार लोकांनी स्वीकारला. परंतु त्यानंतर पुनश्च एकदा ज्या पद्धतीने देशामध्ये एक सांप्रदायिक भावना पसरली जाते आणि समतेचा विचार बाजूला सारला जाईल का काय असं दिसतं, आणि तो विचार पुन्हा रुजवण्यासाठी एक छोटासा तरुण शरद फरडे, त्यांचे सहकारी या शिवशक्तीचे अध्यक्ष प्रवीणभाई कदम यांनी जो संकल्प केला, मी पाहतो की वर्षातले सहा महिने यांचे नियोजनात जातात, गावागावात जाऊन नियोजन करतायत, अनेक प्रकारचे वक्ते निर्माण करतायत, ते वक्ते गावागावात जाऊन शिवरायांचे विचार पेरतायत आणि त्यातून प्रेरणा घेऊन अनेक तरुण या थर्टी फर्स्टला म्हणजे तरुण आज पाहतो आपण, तो थर्टी फर्स्ट साजरा करत नाही, तो थर्टी फर्स्ट साजरा करतो. परंतु तोच तरुण शिवविचार घेऊन या ठिकाणी आठशे ते नऊशे तरुण या ठिकाणी येतात.